नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील हातनूर गावात ऐतिहासिक असणाऱ्या होनाई मातेच्या ऐश्वर्य संपन्न असणाऱ्या गडावर होनाई मातेची आज तब्बल 9 वर्ष सुरू असलेला देवीचा जागर आणि उपासना शारदीय नवरात्र उत्सव मंडळ यांनी राबवलेला आहे. 9 दिवस दररोज मनमोहक शृंगार आणि आरती व प्रसाद वाटला जातो. मंडळाचे अध्यक्ष यशवंत नाना यांनी घटस्थापना याविषयी माहिती सांगितली. आजच्या घटस्थापनेची तिसरी माळेविषयी. प्रत्येक गणांची एक राणी होती, तिलाच गणनायिका म्हणतात. ती आपापल्या क्षेत्रात शेतीचा शोध लावून शेती पिकवत असत. घटस्थापना म्हणजे सीतामाईचा जन्मोत्सव. सीता म्हणजे जमीन आणि त्याच भूमातेचे पूजन करणे म्हणजे भूमातेचे पूजन. अशी ही हातनूर नगरीची गणनायिका होनाई माता याच प्रदेशात शेती पिकवत असत. सीतेचा जन्म भूमीतच आहे आणि अंतिम ही भूमीतच झाला. अशा उत्सवाला प्रकाश शेठ, बाळू दाजी, आबा पोद्दार, मयूर चव्हाण, कुबेर शेठ, जनू शेठ व गोपी विटेकर, मोहन अण्णा आत्माराम पाटील यांचे बहुमोलाचे सहकार्य लाभले आहे आणि वंदनीय ग्रामस्थ यांचे सहकार्य फार मोलाचे आहे. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दारची रिपोर्ट.